Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या ज्या पद्धतीने मोठ्या आनंद उत्साहात गणेश उत्सवाचे स्वागत केले जात आहे, या ठिकाणी गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. परंतु ह्या गणेशाच्या मूर्ती आणताना ज्या पद्धतीने रस्त्यावर खड्डा की खड्ड्यात रस्ता अशा पद्धतीची दुरवस्था झालेल्या रस्त्यावर आज चक्क संग्राम सामाजिक संस्थेने रस्त्यावरील खड्डे बुजवा, गणेशाच्या मूर्ती घेऊन जाण्याकरता या ठिकाणी जो आहे व्यत्यय निर्माण होत आहे, याकरिता एक आंदोलन दहिसर चेकनाका या ठिकाणी केलेलं आहे. चला तर मग पाहूया या आंदोलनकर्त्यांचे काय मत आहे, पुढील बातमीमध्ये पाहूया. नमस्कार, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी श्रीनिवास बाबा निकम, संग्राम सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आपण बघतोय, उद्या गणपती बाप्पाचं आगमन प्रत्येकाच्या घरात मीरा भाईंदर शहरात होणार आहे आणि गेल्या कित्येक महिन्यापासून आणि प्रत्येक वर्षी मीरा भाईंदर शहरात खड्ड्याचे साम्राज्य जास्त प्रमाणात आहे आणि आम्ही संग्राम सामाजिक संस्थेच्या वतीने मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा यांना निवेदन दिले होते की गणेशोत्सवपूर्वी तुम्ही मीरा भाईंदर शहरातील तत्काळ खड्डे बुजवा, अन्यथा आम्हाला संग्राम सामाजिक संस्थेच्या वतीने रस्त्यावर उतरून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी भीक मागो आंदोलन करावे लागेल आणि भीक मागितलेल्या पैशातून आम्हाला महापालिकेला ते पैसे देऊन त्या पैशाने खड्डे बुजवावेत. परंतु मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्तांनी संग्राम सामाजिक संस्थेच्या निवेदनाची दखल न घेता त्यांनी मीरा भाईंदर शहरात खड्डे ज्या परिस्थितीत आहेत त्याच परिस्थितीत खड्डे राहिलेले आहेत आणि आम्ही निवेदन देण्याच्या अगोदर मीरा भाईंदर शहरातील विरोधी पक्षाच्या लोकांनी आयुक्त साहेबांना निवेदन दिलं होतं की तुम्ही शहरातील खड्डे बुजवा. त्यावर आयुक्तांनी त्यांना सांगितले होते की आम्ही 20 तारखेपर्यंत खड्डे बुजवू, तुम्ही काय 7 तारखेला मीरा भाईंदर शहर बंद ठेवू नका. आणि 7 तारखेला मीरा भाईंदर शहर बंद करणार होते या खड्ड्यासंदर्भात, परंतु खड्डे न बुजवल्यामुळे आयुक्त साहेबांचा खरा चेहरा उघड झालेला आहे की गणपती उत्सव जो उद्या आहे आणि मीरा भाईंदर शहरामध्ये गणपतीचे आगमन जे घरामध्ये होते, त्यामुळे जो गणपती बाप्पा असो की गणपती बाप्पाचे भाविक असो, सामान्य नागरिक असो, यांना ती गणपती बाप्पाची मूर्ती रस्त्यावरून आता आणताना प्रचंड त्रास त्या खड्ड्यातून सहन करावा लागत आहे. आणि आयुक्तांना याचं काय सुखदुःख नाही की गणपती बाप्पाला काय त्रास होत आहे, भाविकांना काय त्रास होत आहे. त्यांना फक्त त्यांच्या खुर्चीवर बसून मोठे मोठे ठेकेदारांना कामं कशी द्यायची, बस ते त्याच्यामध्येच हुशार आहेत. बाकी त्यांना सामान्य जनतेचं काय पडलेलं नाही. आणि जोपर्यंत मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त या चेकनाक्यापासून ते काशीमिऱ्यापर्यंत जे प्रचंड मोठे खड्डे पडलेले आहेत, ते खड्डे जोपर्यंत बुजवणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. मीरा भाईंदर शहरातील प्रत्येक प्रमुख रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य पसरलेलं आहे. जनता वेठीस आलेली आहे. कित्येक लोकांचे कंबरडं घाईला आले आहे. कित्येक लोकांचे छोटे मोठे अपघात झाले आहेत. कित्येक लोक मृत्युमुखी पडले आहेत. कित्येक लोकांना अपंगत्व आलेलं आहे. तरी देखील प्रशासनाला ह्याचं काहीच पडलेलं नाही. प्रशासन एकदम त्यांच्या मस्तीमध्ये जीवन जगत आहे आणि सामान्य माणूस त्रास सहन करत आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी भीक मागो आंदोलन चालू केलेलं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.